आता मी पनीरची भुर्जी करणार आहे. हे आहे पनीर आणि हे मी सर्व सामग्री कापून घेतलं आहे. पहिलं मी कढई ठेवते आता. हां, ह्याला आधी हीट होऊ दे, मग आपण याच्यामध्ये ऑइल ॲड करूया. आता तेल ॲड करते पहिला. तर तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही टाकू शकतात, मला हवं तेवढं मी टाकते तेल. आधी मस्त तेल तापून घ्या एकदम. माझ्यासाठी एवढं बस आहे. आता मी ह्याच्यात जिरे ॲड करत आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. हां, आता मी कढीपत्ता पण ॲड करत आहे. जरा उडतो येतो होतोय, खूप होतोय. आता मी याच्यामध्ये कांदा ॲड करते. खूपच तडतडतोय आपल्या हेटर्सप्रमाणे. लाईफमध्ये आपले हेटर्स काही कमी नाही आहे, असतातच कोणी ना कोणी सर्वांच्या लाईफमध्ये. माझ्या लाईफमध्ये पण आहेत, नाव नाही सांगू शकत आता पण मी, पण समजणारे समजून जाणार. आता आपण ह्याला हलवून घेऊया. मस्त लाल होऊन द्या, कसं लाल लाल वाटलं पाहिजे ना. मस्त लाल आला ना तो फ्लेवर सोडतो, कच्चा पण निघून जातो त्याचा, तर कसं टेस्टी पण वाटतो. जेवढं तुम्हाला आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता. मला मला कमी आवडतो कांदा, त्याच्यामुळे मी एवढंच ॲड केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ह्याच्यासाठी अद्रक लसूण खूप महत्त्वाचं आहे. आम्ही ऑनलाईनमध्ये मागवलं आहे, कारण सर्वांना वेळ नसतं ना, अद्रक लसूण साफ करा, मग नंतर त्याला पेस्ट करा, वेळ नसतो. तर आम्ही ऑनलाईनमध्ये झेप्टो ब्लिंकिटवर तुम्हाला भेटून जाईल. अशा प्रकारे शिज लवकर कांदा शिजायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठही टाकू शकतात. जर तुम्हाला खूप ऑफिसला जायचं असेल, घाई असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता, जसं तुम्हाला हवं तसं. आता तुम्ही कुठून बघता आहे, कुठून बघत आहात तर मला कमेंट जरूर करा.
तुम्ही बघू शकता त्याच्यात थोडा कलर आला आहे. मी अजून लवकर कलर यायसाठी मी मीठ ॲड करते थोडं थोडंसं. हां, मी आता महत्त्वाचं एकदम इम्पॉर्टंट आहे ते अद्रक लसूण, सर्वात इम्पॉर्टंट, ज्याच्याने आपल्या पनीर भुर्जीला एकदम फ्लेवरफुल फ्लेवर येणार, ते आहे अद्रक लसूणची. कच्चा पण सर्व तुम्ही काढून घ्या त्याचा. कसं थोडासा लाल कलर बघू शकतात आला आहे. अजून मला हवं आहे लाल कलर, बघू शकतात तुम्ही आलाच आहे आता फुल. आता मग त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे टमाटे. बघू शकतात अशा प्रकारे मी ॲड करत आहे. मी मोठा मोठाच ठेवला आहे, पण बारीक बारीक ते शिजल्यानंतरही होऊ शकतं, त्याच्यासाठी मी मोठं ठेवलं. बघू शकता आता याला शिजून देऊया, नंतर बघू आपण, परत भेटू. मस्त लाल झालं आहे. आता आपण ह्याच्यात स्पायसेस ॲड करून घेऊया. मी आहे ना पनीर क्रंच करून ठेवलं आहे आधीच. आता आपण ह्याच्यामध्ये स्पायसेस ॲड करूया, जेवढे तुम्हाला हवे तेवढे. मला जास्त स्पायसेस आवडतात, जेवढं तुमच्याप्रमाणे मला वाटेल तेवढे. तर मस्त मिक्स करून घ्या. ऑलमोस्ट आपली भुर्जी रेडी आहे, मस्त क्रंची झालं आहे. आता पनीर ॲड करून घेऊया. आता मस्त मिक्स करून घ्या. कसं आता हे मी मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता थोडा वेळ त्याला शिजू द्या लो फ्लेमवर. मी हळदी विसरलेली, मी तेही ॲड केलं आहे. मग तुम्ही असं कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घ्या. झटपट आणि मस्त फटफट होऊन जातं. अशा प्रकारे आमची म्हणजे माझी स्टाईलची भुर्जी तयार आहे. माझ्या मम्मीने मला शिकवलेली. थोडा वेळ याला शिजू द्या.
थोडा स्टीमवर ठेवा. स्टीमवर ठेवल्यावर अजून जास्त टेस्ट येऊ शकते. झालं आहे.
आता बघ, आता ते एकच खायला बरं वाटतं, आता जेवण नाही जाणार.
मस्त झाली आहे भुर्जी, बघू शकता. अशा प्रकारे बनवली जाते भुर्जी.